ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांच्यात अपघात होऊन अठ्ठावन्न वर्षाचे दिनकर मारुती राणे यांचा जागीच मृत्यू झाला, तर आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाली. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या नरसोबाच्या ओढ्याजवळ ही दुर्घटना घडली. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक फरार झाला असून कोडोली पोलीस त्याचा शोध घेत आहेत. नरसोबाच्या ओढ्यावरील पूल अत्यंत धोकादायक असून या ठिकाणी अनेक अपघात घडलेत, तर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमुळे अनेकांचे प्राण गेलेत.
panhala तालुक्यातील कोडोली इथल्या नरसोबाच्या ओढ्याजवळ अत्यंत धोकादायक असं तीव्र वळण आहे. आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांच्यात अपघात झाला. त्यामध्ये अठ्ठावन्न वर्षाचे मोटरसायकल चालक दिनकर मारुती राणे जागीच ठार झाले, तर मोटरसायकलच्या पाठीमागच्या सीटवर बसलेले पंचावन्न वर्षीय आनंद बापू पाटील गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक फरार झाला असून कोडोली पोलीस त्याचा शोध घेत आहेत. उसाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमुळे अनेक अपघात होऊन अनेकांचा जीव गेलाय, पण तरीही ट्रॅक्टर चालकांची मुजोरी आणि बेपर्वाई संपत नाहीये. तर कोडोली इथल्या नरसोबा ओढ्याजवळील तीव्र वळण हे सुद्धा या अपघातासाठी कारणीभूत आहे. या अपघातामधील दिनकर राणे आणि आनंद पाटील हे दोघेही हातकणंगले तालुक्यातील तळसंदे गावचे रहिवासी आहेत. शाहूवाडी तालुक्यातील थेरगाव इथं राणे यांच्या मुलाला भेटून परत येताना कोडोलीजवळ हा अपघात झाला आणि राणे यांना जीव गमवावा लागला. मयत राणे यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि नातवंडे असा परिवार आहे.